रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनेलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असे भजन आहे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. सोनं केलं चांदी केली सारं गेलं चोरी, सोनं केलं चांदी केली सारं गेलं चोरी, कधी नाही केली देवा पंढरीची वारी, कधी नाही केली देवा पंढरीची वारी. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. शेतीवाडी पीक काढले दुष्काळी गेले वाया, शेतीवाडी पीक काढले दुष्काळी गेले वाया, कधी नाही पडले देवा तुझ्या मी पाया, कधी नाही पडले मी देवा तुझ्या पाया. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. सुन पोर मुल बाळ मोहाने टाकला फासा, सुन पोर मुल बाळ मोहाने टाकला फासा, पोटी नाम तुझे नाही कसा मी अभागा, पोटी नाम तुझे नाही कसा मी अभागा. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे.
सोन्याचा संसार सारा गेला व्यर्थ, सोन्याचा संसार सारा गेला व्यर्थ, कधी नाही केले तुझे चार धाम तीर्थ, कधी नाही केले देवा चार धाम तीर्थ. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. सुख दुःख भोग भोगिले गेले दूर देसी, सुख दुःख भोग भोगिले गेले दूर देसी, कधी नाही केली देवा तुझी एकादशी, कधी नाही केली देवा तुझी एकादशी. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे. एका जनार्दनी अंतरंगा, एका जनार्दनी अंतरंगा, एवढा माझा नमस्कार घेजा पांडुरंगा, एवढा माझा नमस्कार घेजा पांडुरंगा. दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, दुःखी संसाराचे वाहिले मी ओझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, कधी नाही केले देवा भजन मी तुझे, भजन मी तुझे. धन्यवाद.